इयत्ता चौथी, सेमी इंग्लिश, मार्गदर्शक नवनीत, स्वाध्याय महा खानदेशी माटी. प्रश्नोत्तरे. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, खानदेशी मातीचा थाट कोणासारखा आहे? उत्तर, खानदेशी मातीचा थाट सोन्यासारखा आहे. दुसरा, खानदेशी शिवाराला सोनानी मूस का म्हटले आहे? उत्तर, खानदेशी शिवारात हिरवागार ऊस पिकतो म्हणून खानदेशी शिवाराला सोनानी मूस असे म्हटले आहे. तिसरा, खानदेशी माती कशासारखी आहे? उत्तर, खानदेशी माती लोण्यासारखी मऊ आहे. चौथा, खानदेशी मातीला भाग्यवान का म्हटले आहे? उत्तर, खानदेशी मातीमुळे कशाचीही कमतरता भासत नाही म्हणून तिला भाग्यवान म्हटले आहे. खानदेशी माणसाचे चेहरे कशासारखे आहेत? उत्तर, खानदेशी माणसाचे चेहरे केळी कमळासारखे प्रसन्न आहेत. सहावा, खानदेशी मातीत सालोसाल काय पिकते? उत्तर, खानदेशी मातीत सालोसाल सायमाय गहू पिकतो. कवितेतील शेवटी सारखे अक्षरे येणारे शब्द लिहा. माटी थाटी, ऊस मूस, तुकडा मुखडा, भागवान कसानीवान. गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. महा खानदेशी माटी, कच्ची कान चांदीना तुकडा. दुसरा, पिकस सालोसाल साय माय गहू. भाषाभास व व्याकरण. सालोसाल सारखे आणखी शब्द लिहा. घरोघर, दारोदार, रस्तोरस्ती, गल्लोगल्ली. प्रश्न दुसरा, भाग्य या शब्दाला वान हा प्रत्यय लावून भाग्यवान हा शब्द तयार झाला आहे. पुढील शब्दांना वान हा प्रत्यय लावा. बल बलवान, धन धनवान, गाडी गाडीवान, गुण गुणवान. टिपा: खानदेश उत्तर महाराष्ट्राचा प्रदेश. अहिराणी खानदेशातील प्रदेशात बोलणारी जाणारी बोली. कवितेचा अर्थ. माझी खानदेशी माती म्हणजे जणू काही सोन्याचे ताट आहे. जागोजागी अहिराणी बोली बोली दाटी अहिराणी बोलीने खचून गेलेले सोन्याचे ताट म्हणजे खानदेशी भूमी आहे. माझी खानदेशी माती म्हणजे सोन्याची मूस आहे. शेता शेतामधून हिरवागार ऊस डोलत मुशीतून जसे कसदार सोने निघते तसा हिरवागार ऊस शेतामध्ये पिकतो. माझी खानदेशी माती जणू खरा चांदीचा तुकडा आहे. केळी व कमळासारखे प्रसन्न चेहरे नांदतात. माझी खानदेशी माती लोण्यासारखी मऊ मुलायम आहे. या मातीत वर्षानुवर्षे साईसारखा गहू नावाचा पिकतो. माझी खानदेशातील माती खूप भाग्यवंत आहे. नेहमी तिच्या जीवावर सगळे पोसले जातात. कुणाला कशाचीही उणीव भासत नाही.